के लाइट बात बोला जय महाराष्ट्र सर जय महाराष्ट्र संजय जाधव दिग्दर्शित हा गेरे गेरे पैसा आजचा हा ट्रेलर लॉन्च आहे माझा ट्रेलर मी काल लॉन्च केला होता पिक्चर अभी बाकी आहे एका चित्रपटाचे तीन भाग येणं हे मला असं वाटतं मराठीमध्ये खूप महत्वाची आणि एक महिलाचं दगड आहे अमे खोपकर यांनी ही हिंमत दाखवली आणि मला असं एक संजय तुम्ही गेलो होता आणि आज तिसरा हा संजय जाधव आहेत त्यांना उत्तम कलाकारांची साथ मिळालेली इथे सिद्धार्थ जाधव इथे आहेत या सुनी पंडित आहेत उमेश कामत आहेत आनंद इगळे आहेत संजय नार्वेकर आहेत तर ये रे येऊन बघतो वनिता खरात या या विशाखात आहे विशाखा या नागेश सर मागे उभे आहेत आपण कुठे मंचावर या विनंती नागेश सर मागे उभे जयवंत वाडकर संजय जाधव यांनी पहिला चित्रपट ब्लॉकबस्टर दिला होता तिसरा पुन्हा ब्लॉकबस्टर होईल अशी मी अशा अपेक्षा बघतो या सर्व टीमला